हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 22 ऑगस्ट, वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्रावण संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येतात आणि एक विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. पण प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर उद्या जी चतुर्थी आलेली आहे तर ही श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे आणि श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. तर हा महिना भगवान महादेवांना समर्पित असतो आणि चतुर्थी ही सुद्धा गणपती बाप्पांना समर्पित असते. गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि म्हणूनच या चतुर्थीचं महत्त्व हे अधिक पटीनं सांगितलं जातं. संकष्टी म्हणजे संकटातून मुक्ती किंवा अडथळे दूर करणारी आणि या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी भगवान शिवांनी आपला पुत्र गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिलं होतं आणि म्हणूनच हा दिवस खूप खास असा मानला जातो. तर या दिवशी गणपती बाप्पांची आराधना केल्यामुळे सुख सौभाग्य वाढते आणि आपल्या कुटुंबामध्ये येणाऱ्या अडथळ्यांपासून आपल्याला मुक्ती मिळत असते. त्याचप्रमाणे आपली रखडलेली सर्व कामं ही सुद्धा पूर्ण होतात आणि या चतुर्थीच्या दिवशी चंद्राचं दर्शन घेतल्यामुळे गणेशाच्या दर्शनाचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते. तर या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या यशासाठी उपवास करतात आणि बाप्पांची विधिवत पूजा करत असतात. त्याचबरोबर या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतं आणि त्यामुळे या दिवशी करण्यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी अतिशय एक प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या गुरुवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये आपल्याला या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे करोडपती तुमची होण्याची इच्छा ही पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला का करायचा आहे तर हा उपाय आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. गणपती बाप्पा ज्या प्रकारे संकट दूर करणारे, विघ्नांचा नाश करणारे देवता मानले जातात, अगदी त्याच प्रकारे इच्छापूर्ती देवता म्हणून सुद्धा गणपती बाप्पांना ओळखलं जातं.
तर या दिवशी इच्छापूर्तीसाठी जे काही आपण उपाय करतो तर त्या उपायांचं आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल, धनप्राप्तीबद्दल किंवा घर घेण्याबद्दलची असेल, गाडी घेण्याबद्दलची असेल, तुमच्या मुलांची, तुमच्या कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी किंवा जीवनामध्ये जे काही अडथळे असतील किंवा तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होण्याबद्दल असेल तर कोणतीही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत, त्या झाडांमध्ये दैवी शक्ती असल्याचं मानलं जातं आणि म्हणूनच या झाडांची फुलं, पानं, फळं ही देवांना अर्पण केली जातात. त्यामध्ये एक झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. तर जास्वंदाचं फूल हे बाप्पांना अतिशय प्रिय आहे. ज्या प्रकारे या फुलाशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही अपूर्ण मानली जाते, अगदी त्याच प्रकारे गणपती बाप्पांना या झाडाची पानं सुद्धा तितकीच प्रिय आहेत. आणि म्हणूनच बऱ्याच वेळेला आपण जेव्हा गणपती बाप्पांना जास्वंदाच्या फुलाचा हार अर्पण करत असतो त्यामध्ये जास्वंदाचा पानांचा सुद्धा उपयोग हा केला जातो. तर बघा, या फुलाने आणि या पानाने गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि म्हणूनच आपल्याला या जास्वंदाच्या झाडाचं एक पान आपल्या घरी आणायचं आहे. आता जास्वंद हे सुद्धा बऱ्याच प्रकारचे असतात, पांढऱ्या रंगाचं, गुलाबी रंगाचं किंवा लाल रंगाचे सुद्धा असतात. तर बाप्पांना फक्त लाल रंगाचं जास्वंदाचं फूल हे प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला पान घेताना सुद्धा लाल रंगाच्या फुलाच्या झाडाचं पान हे तुम्हाला घ्यायचं आहे. हे पान घेताना चांगलं पाहून घ्या, कुठेही फाटलेलं, चिरलेलं किंवा खराब झालेलं पान घेऊ नका. एक देठाचं व्यवस्थित पान तुम्हाला बघून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच एक तुम्हाला काडी सुद्धा घ्यायची आहे. या झाडाची तुम्ही काडी घ्या. यानंतर हे पान आपल्या घरामध्ये आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसूनच हा उपाय करायचा आहे. पान तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे. सकाळीच तुम्हाला बाप्पांच्या मूर्तीवरती कच्च्या दुधाने, पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक हा करायचा आहे. त्यांना दुर्वा जास्वंदाची फुलं किंवा लाल झेंडूची फुलं किंवा कोणत्याही लाल रंगाचं फूल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य हे सर्व काही तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला धूपदीप हे बाप्पांवरती ओवाळायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या उपायाला करायला सुरुवात करायची आहे. कारण अशा प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वातावरणामध्ये जर आपण काही उपाय केला तर गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होऊन आपला जो उपाय आहे तर त्या उपायाला आपल्याला यश हे मिळत असतं. यानंतर तुम्हाला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपण जास्वंदाच्या झाडाची जी काडी आणलेली आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. हे पान तुम्हाला तुमच्या समोर घ्यायचं आहे. आता जो मऊ भाग असतो पानाचा तर त्यावरती तुम्हाला त्या काडीने कुंकवाच्या साह्याने तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. इच्छा पूर्ण लिहायची नाहीये, अगदी थोडक्याच शब्दांमध्ये तुम्हाला लिहायचे आहे, म्हणजे 2-3 शब्दांमध्ये लिहायचे आहे. जसं की धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, नोकरी मिळणे, मुलांची प्रगती किंवा स्वतःची एखादी इच्छा असेल तर तशी तुम्हाला अगदी थोडक्यात लिहायची आहे.
गरिबी किंवा दरिद्री ही दूर होण्यासाठी असेल, मग जी काही तुमची इच्छा असेल तर ती पानावरती तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकुवाने आपण त्या पानावरती जी इच्छा लिहिलेली आहे तेच कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक छानसं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकाला तुम्हाला मधले जे 4 डॉट्स असतात ते पण द्यायचं आहे. साईडच्या 2 लाईन्स पण आवर्जून काढायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्याचा उपयोग आपण शुभ कार्यामध्ये करत असतो. अगदी त्याच प्रकारे कोणत्याही शुभ कार्यामध्ये गणपती बाप्पांना सुद्धा प्रथम पूजनीय मानलं जातं. म्हणूनच एक स्वस्तिक तुम्हाला त्या प्लेटमध्ये किंवा त्या ताम्हणामध्ये काढायचं आहे. त्यावरती तुम्हाला मूठभर तांदूळ अर्पण करायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. या पानावरती आपल्याला 21 दुर्वांची जोडी ठेवायची आहे, एक जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आणि ही जी प्लेट आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपल्या गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. यानंतर हळदी कुंकू फूल अक्षदा यावरती अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि नंतर तुम्हाला तिथेच बसून गणपती बाप्पांचं अथर्व शीर्षाचं 3 वेळेला पठण करायचं आहे. 3 वेळेला तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहे आणि यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे तर ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना अगदी श्रद्धेने मनोभावे प्रार्थना करून सांगायची आहे आणि यानंतर हे पान संपूर्ण दिवस तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. संध्याकाळी 4 वाजल्यानंतर तुम्हाला एक धागा घ्यायचा आहे. त्या धाग्यामध्ये तुम्हाला ते पान ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला 21 अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती आपण हे जे पान ठेवलेलं होतं त्यातले 21 अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत आणि त्याला थोडंसं हळदी कुंकू लावून हे तुम्हाला लाल पिवळ्या अक्षदा याच्या बनवायच्या आहेत आणि त्या पानावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. 21 दुर्वांची जोडी जास्वंदाचं फूल हे तुम्हाला त्या पानावरती ठेवून त्या धाग्याने तुम्हाला ते बांधून घ्यायचं आहे आणि या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हे गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. संध्याकाळी तुम्ही 4 वाजल्यानंतर ते रात्री चंद्रोदय होईपर्यंत तुम्ही हे मंदिरामध्ये नेऊ पान जे आहे तर ते घेऊन जाऊ शकता आणि अर्पण करू शकता. चंद्रोदय हा उद्या रात्री 8 वाजून 54 मिनिटांनी असणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हे मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचं आहे. या दिवशी अनेक जण गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात आणि त्याच वेळी जाऊन तुम्हाला हे गणपती बाप्पांना अर्पण करून तुमच्या मनातील इच्छापूर्तीसाठी प्रार्थना सुद्धा करायची आहे. त्याचबरोबर जर गणपती मंदिरामध्ये बाप्पांच्या समोर कोणी अक्षता अर्पण केलेले असतील, तांदूळ आपल्याला जो ज्याला आपण म्हणतो तर ते अर्पण केलेले असतील तर त्यातले तुम्हाला 21 तांदूळ हे घरी उचलून आणायचे आहे. त्याची पुडी बांधून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या पतीच्या वॉलेटमध्ये ठेवायचे आहे. असं केल्यामुळे सुद्धा लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होते, धनप्राप्ती होत असते आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात.
तुम्ही मंदिरामध्ये हे जेव्हा पान ठेवायला जाणार आहात तर तेव्हा तुम्ही तुमच्यासोबत प्रसाद सुद्धा घेऊन जा. मग प्रसादामध्ये तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ किंवा मोदक, लाडू, गुळ खोबरं हा घेऊन जाऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या काही दिवसातच मनातल्या इच्छा या 100% पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हा एक उपाय उद्या आवर्जून करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.